अमरावतीत 90% पावसाची नोंद झाली. पुरामुळे 430 हेक्टर शेती जमीन खरडली असून 6 तालुक्यात शेत पिकांचं नुकसान झालेलं आहे. 1300 हेक्टरवरील पिके बाधित झाली असून दोघांचा मृत्यू झाला आणि 14 जनावर दगावली आहेत. पूजा खेडकर यांच्या कुटुंबियांचा आणखी एक प्रताप उघड झाला. पूजा खेडकर यांनी IAS अधिकारी बनण्यासाठी फसवणूक केल्याचा आणखी एक प्रकार समोर आलाय. आई वडिलांचा घटस्फोट झाल्याचे दाखवत कमी उत्पन्न दाखवण्याचा प्रयत्न केला. आता या प्रकरणाची देखील चौकशी केली जाणार आहे. त्यामुळे आता पूजा खेडकर हिच्या अडचणीत आणखी वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. मिनी मंत्रालय म्हणून ओळखला जाणारा रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या भवनात दवाखाना सुरू करण्यात आला. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकल्पनेतून हा दवाखाना सुरू करण्यात आला. जिल्हा परिषदेत येणाऱ्या नागरिक आणि कर्मचाऱ्यांना या दवाखान्याचा फायदा होणार आहे. भंडारा जिल्ह्यातील केसरवाडा वाघ येथे सैनिकी शाळा असून 600 ते 700 विद्यार्थी इथे शिकत असतात. या शाळेतील धीरज सीताराम फरदे वय वर्ष 10 हा सैनिकी विद्यालय केसरवाडा येथे नववीच्या वर्गात शिकत होता. शाळेला सुट्टी असल्याने तो घरी जाण्याच्या प्रयत्नात होता. याच प्रयत्नातून खिडकीतून पडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. जोरदार पावसाने नाल्यांना पूर आल्याने शेतात पाणी जाऊन पिकांचं नुकसान झालंय. मोठ्या प्रमाणातील पुराच्या पाण्याने जमीन खरडून निघत पीक गाळात रुतलेले आहेत. आर्वी तालुक्यातील दहेगाव शिवारात काही शेतांचे बांध फुटून पाणी शेतात गेलंय. बांधाचे दगड माती शेतात जाऊन पिकांचं नुकसान झालंय. शेतातील पिकांची परिस्थिती पाहून शेतकरी हवालदिल झालाय. तर पाहणी करून नुकसान भरपाई देण्याची मागणी आता शेतकऱ्यांकडून करण्यात येते. Pune च्या राजगड तालुक्यात भात लावणीची कामं अंतिम टप्प्यात आली असून या भागातील जवळपास 80% भात लावणी पूर्ण झाली. जुलै महिन्याच्या सुरुवातीपासून भात लावणीसाठी समाधानकारक पाऊस झाल्याने भात लावणीची कामं वेळेवर पूर्ण करण्याची शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. वसई विरारमधील रस्त्यावरील पाणी ओसरलंय. वसई विरारमध्ये सकाळपासून पाऊस नसल्यामुळे विरार विवा कॉलेज, त्याचबरोबर MB state, Chandansar, कोपरी नाका, त्याचबरोबर नालासोपारा तुईन्स रोड, त्याचबरोबर गालाला नगर रोड आदी सखल भागात पाणी ओसरलेलं आहे. त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला.
जिल्ह्यात कालपासून पाऊस कमी आहे, मात्र गोसेखुर्द प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत आहे. त्यामुळे मंगळवारीही राष्ट्रीय महामार्ग बंद आहे. जवळपास जिल्हाभरातील 30 रस्ते पुराच्या पाण्यामुळे पाण्याखाली आले होते, मात्र परिस्थिती धोक्याबाहेर आहे. रोनसा येथील गोदावरी नदीच्या पाण्याची पातळी कमी होतीये. पुण्यातील घाटमाथा परिसरात जोरदार पाऊस. जिल्ह्यातील भोरवेला मुळशी भागात 200 मिलीमीटरच्या वर पावसाची नोंद झालेली आहे. मुळशी धावडी भागात 229 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर कुरुंजी भागात अतिमुसळधार पावसाची नोंद झाली आहे. घाटमाथा असलेल्या या भागात रात्रीपासून जोरदार पाऊस सुरू आहे. चंद्रपूर जिल्ह्याला पावसाचा तडाखा बसला. 778 गावं बाधित झाली. 15,000 शेतकऱ्यांना तडाखा बसलेला आहे. तर राजुरा, सावली, पोंभुर्णा तालुक्यात सर्वाधिक नुकसान झालेलं आहे. 11,229 हेक्टर क्षेत्रातील पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. पावसाने कोयना धरणाचा पाणीसाठा वाढत असून पाणीसाठा नियंत्रणासाठी कोयना धरणाच्या पायथ्याला विद्युत गृहाचे एक युनिट सुरू करून 1050 क्युसेक इतका पाणी विसर्ग झालेला आहे. त्याचबरोबर कोयना नदी पात्रात हा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. धरणाचा पाणीसाठा 64.55 TMC झालेला आहे. धरणात 47,693 क्युसेक्स पाण्याची आवक होतीये. तर नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. पालघरच्या वाडा विक्रमगड जव्हार परिसरात मुसळधार पाऊस बरसलाय. पिंजाळ नदीला पूर आल्याने वाडा खोडाळा सूर्यमाळ रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. सिलोत्तर येथील पिंजाळ नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने वाडा खोडाळा मार्गावरील वाहतूक ठप्प झाली. मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसाचा परिसराला फटका बसलाय. तर मनोर विक्रमगड मार्गावरील पाचमाड येथे रस्त्यावर पाणी साचल्याने वाहतूक कोंडी झालेल्या पाहायला मिळते. देशी कट्टा बाळगणाऱ्या दोघांना यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली. गौरव चव्हाण व शैलेश चव्हाण अशी आरोपींची नावं आहेत. तर देशी कट्टा पुरवणारा आरोपी आतिश राठोड हा फरार झालाय. सदर कारवाई सहाय्यक निरीक्षक गजानन गजभारे यांच्या चिमूने पार पाडलेली आहे. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्यांची संख्या वाढली आहे. मोठ्या प्रमाणात अग्निशस्त्र येतात कुठून असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. गेल्या वर्षी दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेल्या धाराशिव जिल्ह्यात यावर्षी समाधानकारक पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या दुधाळ जनावरांना चांगलाच भाव वाढलेला आहे. त्यामुळे धाराशिवच्या भूम तालुक्यातील वालवड येथे जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांची गर्दी पाहायला मिळते. यावर्षी चांगला पाऊस पडल्यामुळे जनावरांच्या चारा पाण्याची सोय झाल्याने बाजारात जनावरांच्या किमती वाढल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे.
भंडारा जिल्ह्यात सतत 3 दिवस मुसळधार सरी कोसळल्या तर नदी नाले ओसंडून वाहत आहेत, तर अनेक मार्ग बंद असून गावांमध्ये पाणी शिरल्याने जनजीवन विस्कळीत झालंय. याचा फटका धान उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय. नुकतीच शेतकऱ्यांनी धान पीक रोवणी केली, मात्र संपूर्ण धान पीक पाण्याखाली गेल्याने तलावाचं स्वरूप आलेलं आहे असून पीक खराब होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. नशिराबादच्या अंगणवाडीत मिळालेल्या पोषण आहाराच्या पाकिटात मेलेलं उंदराचं पिल्लू आढळलंय. मिक्स तांदूळाच्या पाकिटात मेलेलं उंदीर आढळलंय. तेजस्वी देवरे या गृहिणीच्या स्वयंपाकादरम्यान लक्ष हा सर्व प्रकार समोर आलेला आहे. पोषण आहाराच्या पाकिटामध्ये उंदीर सापडल्याने अनागोंदी कारभार पुन्हा उघडकीस आलेला आहे. बालकांच्या जीवाशी खेळ खेळला जातोय असं गृहिणींमध्ये आता या संदर्भात संतापाची लाट पसरली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील शेंद्रा MIDC टँकरमधून गॅस गळती झाल्याचा प्रकार समोर आलाय. शेंद्रा औद्योगिक वसाहतीला गॅस पुरवठा करणाऱ्या टँकरमधून गॅसची गळती झालेली आहे. चालत्या टँकरमधून ही गळती सुरू होती, तर गॅस हानिकारक नसल्याची टँकर चालकाची माहिती आहे. गॅस गळतीचा व्हिडिओ समोर आहे. तर गोंदियामध्ये शाळा पुराच्या पाण्याखाली गेलेल्या आहेत. राज्यात अनेक दिवसांपासून पावसाचा जोर वाढलेला आहे, त्यामुळे आता याचा फटका विद्यार्थ्यांना बसतोय, पालकांना बसतोय. तर शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली होती आणि आता या शाळा पुराच्या पाण्याखाली गेलेल्या पाहायला मिळत आहेत.